महाराष्ट्र देशाची आर्थिक राजधानी असलेलं एक राज्य, मुंबईसारखं महत्त्वाचं शहर, इथला कॅम्पेन सोडून पंतप्रधान नरेंद्र मोदी परदेश दौऱ्यावर नायजेरिया, ब्राझील, गयाना या देशांच्या दौऱ्यावर रवाना झालेले आहेत. आता अठरा तारखेला महाराष्ट्राचा कॅम्पेन संपेल, याचा अर्थ ते पुन्हा येऊ शकत नाहीत. बरं, तेच नाही तर त्यांच्याच बरोबरीचे गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा आपला दौरा अर्धवट सोडला आणि ते पण रवाना झाले दिल्लीला. बरं, त्यांना रिप्लेस करायला कोण आलेलं आहे? तर कॅबिनेटमध्ये ज्यांना नंबर टू म्हणून स्थान आहे ते राजनाथ सिंग, ते नाहीत. Permanent prime minister in waiting असं स्वतःच म्हणणारे किंवा त्यांचे समर्थक मानतात असे नितीन गडकरी नाही, ते पण नाहीत. मग कोण आलेलं आहे? तर चक्क क्योंकि सास भी कभी बहू थी मालिकेतली ॲक्टर स्मृती इराणी अमित शहांच्या जागी कॅम्पेनला. ठीक आहे, हा ज्या ज्या त्या पक्षाचा प्रश्न आहे की कोणी कुठे कॅम्पेन करावं, पण जेव्हा मोठमोठे रिअल कॅम्पेनर्स किंवा लीडिंग कॅम्पेनर्स, कुठल्याही स्टार कॅम्पेनर ज्याला म्हणतात, ते जेव्हा एखाद्या कॅम्पेनमधून, एखाद्या पक्षाच्या विशिष्ट राज्यातल्या कॅम्पेनमधून विड्रॉ होतात, तेव्हा त्याचा अर्थ असा घ्यायला हरकत नाही की त्या पक्षाला आपला आपल्या पराभवाची कल्पना आलेली आहे. दुसरा प्रश्न असा आहे की मुळात भारतीय जनता पार्टीला जे काही नेत्यांशी मी चार पाच राज्यात बोललेलो आहे आणि दिल्लीतला जो त्यांचा अनुभव आहे तो असा आहे की की जेव्हा त्यांचा पराभव होतो तेव्हा तो पराभव झालेला आहे, ठीक आहे, आमच्या हातनं काय झालेलं असेल, जनतेचा निर्णय आम्ही तो मान्य करतो, हे सांगायला सुद्धा ते तयार नसतात. त्यांना पराभव सहन होत नाही. दोन हजार चारला जेव्हा एन डी एचा किंवा भारतीय जनता पार्टीचा पराभव झालेला होता तेव्हा अटलजी अडवाणी कोणीही समोर आलेले नव्हते. तर शेवटी मग प्रमोद महाजननी येऊन सांगितलं ठीक आहे, जे झालंय ते झालेलं आहे, आम्ही आता मान्य करतो वगैरे. एक प्रकारे पराभवाचं पराभवाची जबाबदारी आपण स्वीकारावी एवढी हिंमत नसते असं म्हणायला हरकत नाही. आणि कदाचित तीच पराभवाची जाणीव झाल्यामुळेच मोदींनी आपला दौरा सोडून तिकडे परदेशात गेलेले नाहीत का? किंवा अमित शहांनी सुद्धा काढता पाय घेऊन ते दिल्लीला गेलेले नाहीत का? अशी शंका येण्यास जागा आहे. तशा प्रकारचे सर्व्हे येत आहेत. ठीक आहे, काही मीडिया हाऊसेसनी नेहमीप्रमाणे तरीही पण रेटून आपला महायुतीचाच विजय होईल असं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण एकूण इंडिकेशन्स अशा दिसत आहेत की ज्यामुळे त्यांनी पहिल्यांदा हरियाणा आणि जम्मू काश्मीरचं हे वेगळं इलेक्शन घेतलं आणि त्याच्यानंतर झारखंड आणि महाराष्ट्राचं घेतलं. खरं तर चारही इलेक्शन एकत्र घेण्यासारखंच नव्हती, पण कॅम्पेन नीट प्रकारे केला जावा म्हणून दोन दोन राज्य केली. पण आता असं लक्षात येत आहे, जम्मू काश्मीर तर त्यांच्या हातात आलं नाहीच, हरियाणा हे केवळ इंडिपेंडन्स आणि आप वगैरेंच्या मदतीमुळे येऊ शकलं, महाराष्ट्र येणं शक्य नाही आणि झारखंडची पण तीच अवस्था आहे. आणि कदाचित ही रिॲलिटी लक्षात आल्यामुळेच पक्षातले आपले विरोधक नेमके याच वेळेला आपल्यावर वर वरचढ होतील की आणि ते यादी घेऊन येतील की जिथे जिथे मोदी आणि शहांनी कॅम्पेन केलं तिथे तिथे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पडले. याचं कारण मला हे माहिती आहे की भाजपच्या भाजपचं एक सेक्शन केवळ या मुद्द्यावर लक्ष ठेवून असतो की मोदींनी कुठे कॅम्पेन केलेलं आहे आणि ते उमेदवार निवडून आलेले आहेत की नाही. त्या सेक्शनशी माझी सुद्धा जवळीक आहे म्हणून खुलेआम सांगतोय. आज नेमकं तेच लक्षात आल्यामुळे पुन्हा आपल्याला धोका निर्माण व्हायला नको म्हणून मोदी आणि शहांनी या कॅम्पेनमधून काढता पाय घेतलेला आहे असं मला वाटतं. तुर्तास इतकेच. आपण मला सव्वा तीन हजार सबस्क्रायबर झालेले आहात, अधिक मोठ्या प्रमाणात वाढवा, बेल आयकॉन दाबा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.